जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 म्हणजे मुंबई आग्रा महामार्ग. हा मध्य आणि पश्चिम भारताला जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग असून त्याच मार्गावर हाडाखेड सीमा तपासणी नाक्यावर झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल संबंधितांना कधी जाग येणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. RTO चेकपोस्टच्या बाहेरच रस्त्यावर झालेले मोठे खड्डे, त्यात साचलेल्या पाण्यामुळे त्या खड्ड्यांच्या खोलीचा अंदाज येत नाही. तसेच लोडेड वाहनाचे पाटे तुटू शकतात किंवा तोल जाऊन वाहन पलटी होऊ शकते. लाईट मोटर व्हेकलच्या बाबतीत विचारायलाच नको. अशी दुरावस्था या रस्त्यांची झाली असून संबंधित यंत्रणा निद्रिस्त असल्यासारखी दिसते. वाहन चालक, मालक, प्रवासी तसेच जनतेच्या मनात असलेल्या प्रश्नांचे निराकरण होईल का? रस्त्याची दुरावस्था बघून देखभाल व दुरुस्तीसाठी रिपोर्ट करण्याची जबाबदारी कुठल्या अभियंताची आहे? त्यांनी ते स्पॉट व्हेरिफिकेशन करून NHAIला कळवले का? मागील बांधकामाच्या वेळेस चांगल्या दर्जाचे साहित्य व योग्य वैज्ञानिक तंत्राचा वापर केला गेला होता का? आता झाली रस्त्याची दुरावस्था किती कालावधीत सुधारणार? राष्ट्रीय महामार्गाचा विकास, देखभाल आणि व्यवस्थापन करणे हे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या संस्थेचे मुख्य कार्य आहे. रस्ते दुरुस्ती आणि देखभालीसाठी टोल प्लाझाद्वारा सतत जो निधी निर्माण होत असतो, तसेच रस्ते शुल्क व कर गोळा केला जातो, तो रस्त्याची गुणवत्ता राखण्यासाठी व जलद अंतर कव्हरेज सुनिश्चित करण्यासाठी, पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी तो निधी वापरला जातो. कर भरणाऱ्या त्या चालक मालकांना रस्ता दुरुस्त होऊन सुविधा मिळावी ही अपेक्षा.